नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण नांदेडच्या राजकारणावर चर्चा करणार आहोत. भास्कर पाटील खतगावकर हे नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले होते, पण भास्कर पाटील खतगावकरांचा मानभंग झालेला आहे आणि चिखलीकर बरोबरचा वाद जो आहे प्रताप पाटील चिखलीकरांसोबतचा तो चव्हाट्यावर आलेला आहे. याची स्टोरी संजय कुलकर्णी लोकसत्ताला केलेली आहे आणि संपूर्ण nanded जिल्ह्यामध्ये ही चर्चा आहे की ते भाजपमध्ये होते, भाजपमधून तरी काँग्रेसमध्ये गेलं. मिनलताईंनी आमदारकीची निवडणूक काँग्रेसमधून लढवली, त्यांना तिकीट मिळालं, पण राजेश पवार विजयी झाले. त्यानंतर त्यांनी त्याच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता अजितदादा गटाचे मुख्य नेते नांदेडचे आता प्रताप पाटील चिखलीकर आहेत आणि म्हणून आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांचा मानभंग झालेला आहे भास्कर पाटील खतगावकरांचा. ते ज्येष्ठ नेते आहेत, खासदार राहिलेले आहेत आणि त्यांच्या मागं राजकीय अनुभव nanded जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोठ्या पदावरती राहिलेले आहेत. तब्बल चाळीस वर्ष ते खासदार पदावर त्यांनी स्थान भूषवलेलं आहे आणि असा हा दिग्गज नेत्याचा मानभंग हा चर्चेचा विषय झालेला आहे. म्हणजे चाळीस वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जिल्हा स्तरावर शिवराज पाटील होटाळकर यांच्या नियुक्तीवरून पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार भास्करदादा भास्करदादा खतगावकर यांचाही मानभंग झालेला आहे. आणि मग काँग्रेस श्रेष्ठींनी मागील शतकामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षपदी अचानकपणा अचानकपणे श्रीमती प्रभा राव यांची नियुक्ती केल्यानंतर तेव्हाचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी मानभंगाच्या मुद्द्यावरून आपल्या सर्वोच्च पदाचा राजीनामा दिला होता. याची आठवण आता या निमित्ताने पत्रकारांना होते आहे. त्यानंतर चाळीस वर्षांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जिल्हा स्तरावर शिवराज पाटील होटाळकर यांच्या नियुक्तीवरून पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार भास्करदादा खतगावकर यांचाही मानभंग झालेला आहे. आता ते काय करतील असा तो सगळा चर्चेचा प्रश्न आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालील पक्षाचा nanded जिल्ह्यातील जो लगाम आहे तो आपल्या हाती घेणारे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी गेल्या आठवड्यामध्ये पक्षाच्या जिल्हा संघटनेमध्ये काही बदल घडवून आणले. nanded जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस दक्षिणच्या अध्यक्षपदी त्यांनी नायगावच्या शिवराज पाटील होटाळकर यांना नियुक्तीपत्र बहाल केल्यानंतर लगेच भास्करदादांनी भास्करराव पाटील खतगावकरांनी विरोध, नाराजी आणि या विषयात झालेला मानभंग तसेच उघड केल्यानंतर चिखलीकरांचा चेहरा पडल्याचं वृत्तवाहिन्यांच्या कॅमेऱ्यांनी त्या दिवशी टिपलेलं होतं. स्थानिक आणि इतर प्रसिद्धी माध्यमांनी वरील राजकीय घडामोडींना ठळक प्रसिद्धी दिली. त्या निमित्ताने वसंतदादा पाटील यांच्या तेव्हाच्या धाडशी राजकीय कृतीची आठवण समोर आलेली आहे. योगायोगाने आताच्या प्रकरणामध्ये दादा या आदरार्थी नावाने ओळखले जाणारे नेतेही केंद्रस्थानी आहेत. तेव्हा वसंतदादा होते, आता भास्कर दादा आहेत. वसंतदादांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता, सर्वोच्च पदाचा राजीनामा दिला होता. आता हे काय करतील? खतगावकर यांनी होटाळकर यांची नियुक्ती अमान्य केलेली आहे. या प्रकरणात चिखलीकरांकडून झालेली दिशाभूल त्यांच्यासमोर उघड करतानाच या नियुक्तीच्या विरोधात आपण पक्षनेत्यांना भेटणार आहोत असे त्यांनी येथे जाहीर केलेलं होतं. पण त्यानंतर मुंबईतल्या घडामोडी मंगळवारी दुपारनंतर समोर आल्या. चिखलीकर यांनी होटाळकरांसह पूर्व प्रदेशाध्यक्षांनाही सोबत घेत पक्षाध्यक्ष अजितदादा पवार यांची भेट घेऊन तेथे वादग्रस्त झालेल्या या नियुक्तीवर त्यांना मान्यतेची मोहर लावून घेतलेली आहे. त्यांच्या मान्यतेची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये nanded जिल्हा दक्षिणच्या अध्यक्षांना बदलण्याचा विषय मागील काही आठवड्यापासून विचाराधीन होता. या विषयात खतगावकर आणि चिखलीकर यांनी एकत्र बसून सर्वमान्य नाव सुचवावं असं पक्ष नेतृत्वाकडून स्पष्ट करण्यात आलेलं होतं. पण वयोमान तसेच मागील महिनाभरातील आजारपणामुळे खतगावकर करांवर आलेल्या मर्यादांची संधी साधत चिखलीकर यांनी आपला प्रताप दाखवून दिलेला आहे. त्यामुळं खतगावकर साहेब, भास्कर दादा हे अस्वस्थ झाले असले तरी सकारात्मक प्रयत्नातून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करण्याऐवजी चिखलीकर यांनी खतगावकरांआधीच पक्षाध्यक्षाची भेट घेऊन होटाळकरांच्या नियुक्तीला संरक्षण मिळाल्याचे दिसते आहे. विशेष म्हणजे या नियुक्तीवरून मावळते जिल्हाध्यक्ष दिलीप धर्माधिकारी आधी गुरगुरले होते, पण मंगळवारच्या अजितदादाच्या भेटीमध्ये तेही सहभागी झाले. खतगावकर समर्थक म्हणून ओळखले जाणारे अविनाश घाटे यांनी होटाळकरांची नियुक्ती जाहीर होताच हे बरोबर नाही असा सूर काढलेला होता. तथापि त्यांच्या सूतगिरणीच्या अर्थसहाय्याच्या प्रस्तावाची भिस्त चिखलीकरांवर असल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी ही सूर आणि राग बदलल्याचे दिसले. तेही चिखलीकरांसोबत अजित पवारांकडे होते. मुंबईत मंगळवारी घडलेल्या आणि छायाचित्रातून समोर आलेल्या घडामोडी खतगावकर यांच्यासाठी उद्वेगजनक होत्या. दुर्दैवाने त्यांच्या गाठीशी कोणतेही पद नसल्यामुळे त्यांना या मानभंग प्रकरणात वसंतदादासारखा बाणेदारपणा दाखवून देण्याची संधीच नाही. त्यामुळे ते काय करतील या चर्चेमध्ये काहीही नाही असं बोललं जात आहे. पण या निमित्ताने nanded जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्षपद हे चर्चेमध्ये आलेलं आहे. जिल्ह्यातील राष्ट्रवादीतील बेबनाव आता अधिक गहिरा बनलेला आहे.
तटकरेंनी nanded दौऱ्या दौऱ्यातून नांदेडला टाळलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे गुरुवारपासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर येत आहेत, पण nanded जिल्ह्यातील पक्षांतर्गत पेच यापूर्वीच समोर आणल्यामुळे त्यांनी आपला दौऱ्याच्या कार्यक्रमातून nanded जिल्ह्याला टाळलं असल्याचं दिसते आहे. वाद पक्षाच्या हिताचा नाही असं ओमप्रकाश पोकर्णांनी म्हटलेलं आहे, कारण ते सुद्धा दादांसोबतच हे दोन आमदार घेऊन दादांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. म्हणजे लवकर लवकर पक्ष बदलून उड्या मारणं हे सुद्धा किती घातक ठरते हे यातून आपल्या लक्षात येते. पक्षाचे ज्येष्ठ नेते भास्करराव पाटील खतगावकर आणि आमदार चिखलीकर यांच्यातील वाद उघड झालाच आहे. तो पक्षाच्या हिताचा नाही, त्यातून तोडगा काढावा लागणार असल्याचे या पक्षाचे महानगर अध्यक्ष ओमप्रकाश पोकर्णा यांनी म्हटलेलं आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय? दादा अत्यंत अनुभवी राजकारणी आहेत. आता नांदेडमधील सगळ्यात ज्येष्ठ राजकारणी म्हणून ते ओळखले जातात. तर दादांनाचा अशा पद्धतीने मानभंग होणं, ते भाजपमधून काँग्रेसमध्ये जाणं आणि काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये जाणं आणि राष्ट्रवादीमध्ये प्रताप पाटलांनी असा प्रताप करणं आणि आता त्यांच्याकडं मानभंग झालाय म्हणून काही राजीनामा देण्यासाठी कुठलंही पद नसणं ही राजकारणामध्ये कशा पद्धतीची कोंडी आहे याकडे आपण काय कशा पद्धतीने पाहता, आपल्याला काय वाटतं आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आलास चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.